एक फुक्षा, फुक्षा या होता। एक ते का आलेत नाही त्यांच्याशी आमची काही चर्चा झालेली नाही पण आज विधानसभा अध्यक्षाची बिनविरोध निवड झाली एकमतानं झाली ही महाराष्ट्राची परंपरा आहे महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं जे कामकाज आहे ज्याचा उल्लेख विधानसभा अध्यक्षांनी केला मी पण केला की देशपातीवर महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं कामकाजाचं एक कौतुक देशभरात केलं जातं आणि ह्या ज्या परंपरा आहेत आमच्या पूर्व नेतृत्वाने ज्या सांभाळलेल्या आहेत त्याच आम्ही आता सांभाळतो आहे आणि त्याच्यामुळे आजची निवड जी आहे राहुल नार्वेकर साहेबांची ही परंपरेच्यानुसार बिनविरोध महाराष्ट्रामध्ये आम्ही आज केलेली आहे बघा आज कामकाज समितीची मीटिंग आहे आजच्या कामकाज समितीच्या मीटिंगमध्ये पण ही चर्चा आम्ही आणू कारण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोरही आम्ही ही भूमिका मांडली विधिमंडळाचे उपाध्यक्षही हा विरोधी पक्षाचाच व्हावा आणि विरोधी पक्ष नेता हा सुद्धा महाराष्ट्रात ही जी परंपरा आहे त्या परंपरेप्रमाणे व्हावा कारण की आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्येच अनेकदा ज्यावेळेस आमच्याजवळ मोठ्या प्रमाणात बहुमत राहायचं त्यावेळेस विरोधकांकडे सहा सात आमदार राहायचे त्यावेळेस दिबा पाटील वगैरे जे त्यावेळेस विरोधी पक्ष नेता होते तर ती महाराष्ट्रामध्ये परंपरा राहिलेली आहे हा जो वन टेनचा कायदा जो आहे हा कुठेही नाही आणि त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांना कलामीची भूमिका मांडली त्यांनी सकारात्मक त्याच्यातली भूमिका घेतलेली आहे आणि ते तय होईल आणि आता या अधिवेशनात नाही पण नागपूरच्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष नेता होईल अशी आमची अपेक्षा आहे अजून यावर कुठलीही चर्चा झालेली नाही आम्ही बसून निर्णय घेऊ तर प्रेम ठेवणं महाराष्ट्रातली परंपरा आहे ते असतील किंवा मी असेल आम्ही दोघे आम्ही एकमेकांचे मित्र म्हणून आम्ही जाहीरपणे सांगतो तर ही महाराष्ट्राची परंपराच आहे वैचारिक काय त्यांचा आमचा विरोध असेल पण महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही सगळेजण एकत्रित म्हणून काम करणं ही महाराष्ट्राची परंपरा आहे आणि ती परंपरा आम्ही चालवतो तर त्याला विशेष प्रेम हा शब्द होऊ शकत नाही आखरी देवेंद्रजी असतील मी असेल एकाज या आम्ही दोघंही एकाच वेळी या सभागृहात आलेलो आहोत त्यामुळे आमचं आणि एकाच भागातून आम्ही आहोत त्यामुळे मैत्री आमची आहे आणि ती जगजैर आहे ते काही लपलेली नाही बरं असं आहे की जो पाचवी बहुमत यांना मिळालेला आहे त्या पाचवी बहुमताची मस्ती या लोकांजवळ आहे अशा पद्धतीचं ते आज वागत होते खऱ्या अर्थानं विधानसभा अध्यक्षाच्या अभिनंदनाचा प्रस्ताव सभागृहाचे नेते देवेंद्र फडणवीसांनी मांडलेला होता आणि त्याच्यावरही चर्चा व्हायला पाहिजे पण आता सरकारला किती मस्ती या बहुमताची आलेली आहे त्याची आज पूर्ण राज्य त्यांच्या या मस्तीला वाहत होते जनतेच्या जी काही भूमिका आहे त्या भूमिकेलाही आता दुर्लक्षित करण्याचं काम या सरकारमध्ये सुरू झालेलं आहे असं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे मार्कंडवाडी असेल की महाराष्ट्रातल्या अनेक गावात आता ग्रामसभेचे ठराव घेण्याचं काम सुरू झालेलं आहे हे आम्ही म्हणत नाही महाराष्ट्रातली जनता वारंवार सांगते की हे आमच्या मतानं आलेलं सरकार नाही निवडणूक आयोगाचं काम निवडणुका घ्यायच्या आहेत पण मतदानाचं काम जे आहे मतदान मतदार राजा हे आपण ज्यावेळेस म्हणतो की त्यांना राजा म्हणतो कारण की ते दान करतात एक मताचा अधिकार हा जो प्रत्येक व्यक्तीला दिला गेलेला आहे त्यांच्या मताला ते कुठं गेले ती मतं ज्याला दिली त्याला गेली नाही असं सांगतात आहे मार्कंडवाडीमध्ये जे काही पायलट तयार केलेलं होतं त्यांनी ते उमेदवारांचं नाव टाकलेलं होतं त्यामुळे त्या उमेदवारांची संमती त्यामध्ये लागतं त्याच्यामुळे त्यांनी तो विरोध केला असं आपण म्हणू शकू पण सिम्पल पक्षीय त्यांना गावकऱ्यांना मतदान करायचं असेल आणि माक पोलिंग करायचं असेल त्याचा काही त्याला काही निवडणुकीशी ग्राह्य पकडता येणार नाही ती माक पोलिंग राहणार आहे माक पोलिंग करण्याचा अधिकार ग्रामस्थांना आहे जनतेला आहे आणि तो अधिकार कोणीही रोग घेऊ शकत नाही मी म्हणून मगाशी माननीय अध्यक्षांनाही सांगितलं की ही जी काही यांच्याकडून जे वक्तव्य या ठिकाणी झालेलं आहे मार्कंडवाडीवर एक चर्चा या विधानसभेमध्ये करावी ही मागणी पण मी मगाशी विधानसभेमध्ये केलेली आहे आखरी लोकांच्या मताची थट्टा करण्याचं काम हे पाश्वी बहुमत घेतलेलं सरकार अगर विधानसभेत करत असेल आणि जनभावना ओळखत नसेल तर ही गंभीर बाब आहे आणि म्हणून सत्तेची मस्ती मगाशी त्यांची बोलत होती राहुल गांधीत्वा के के सवाल जा रहा है ममता बॅनर्जी आगे किया जा रहा है शरद पवार पडावकर आणि सदाभाऊ खोत आहेत प्रत्येकाला जाण्याचा अधिकार आहे काही आम्ही कुठं बाहेर देशात नाही चाललेलो आपल्या महाराष्ट्रातच चाललेलो आहोत महाराष्ट्रातल्या गावातल्या जनतेच्या भावना मार्केटवाडीच्या गावातल्या लोकांच्या भावना समजून घेण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत काल शरद पवार साहेब गेले होते उद्या मी जाणार आहे सत्ता पक्षाचे लोक जाणार आहेत ते त्याला कोणाचा विरोध राहायचा काही कारण नाही कोणाला आम्हाला वाटत ते आमच्या बरोबर आहेत पण अजूनपर्यंत त्यांचे जे नेते आहेत महाराष्ट्राचे ते दोन दिवसापासून मला भेटच होत नाही मला मी तुम्हाला दिवशी सांगितलं की माझी भेट झाल्यानंतर त्याशी बोलतो आणि एकदा बोलणं झाल्यानंतर मग तुमच्या समोर बोलू ते आलेच नाही ना अरे अंतर नाही बाबा ते सभागृहातच आले नाही त्यांचे दुसरे एक आमदार आहेत त्यांना मी म्हणालो आहे साहेब त्या अबू साहेब अबू साहेब आलेच नाही म्हणतो ते सांगतात आहेत आता पण भेटले आजही अबू साहेब आलेले नाहीत अबू साहेब भेटलेत की मग आम्ही त्याच्यावरती तुम्हाला चर्चा केली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपण काय करणार आहात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी अजून आम्ही का अजूनही कुठली त्याच्यावरची चर्चा झालेली नाही स्थानिक कार्यकर्त्यांना त्या जिल्ह्यातल्या लोकांना विचारून आणि महाविकास आघाडीच्या मीटिंग मध्ये बसल्यावर त्याच्यावरचा निर्णय घेण्यात येईल सवाल राहुल गांधी की नेतृत्व है एक मिनिट राहुल गांधी के नेतृत्व के ऊपर काफी बड़ा सवाल उठाया जा रहा है ममता बनर्जी का नाम आगे लिया जा रहा है कहीं ना कहीं सत्यपाल मलिक ने यह भी कहा है कि उद्धव ठाकरे या फिर ममता बनर्जी दो नाम सजेस्ट किए दूसरी तरफ समाजवादी पार्टी के भी जो नेता है वो कह रहे हैं कि राहुल गांधी की लीडरशिप उतनी कॉम्पिटेंट नहीं है अभी इस बार क्योंकि उनको काफी मौका दिया गया है और प्रॉपरली चीजें जो पैन आउट होनी चाहिए थी इंडिया ब्लॉक के लिए वैसी नहीं हुई कैसे देखते हैं इस पर देखो ये राष्ट्रीय लेवल का काम है राज्य पे होने वाला नहीं है जो इंडिया आघाड़ी जो बनी है वो राष्ट्रीय लेवल पे बनी है तो राष्ट्रीय नेता नेतृत्व वहां पे बैठ के वो डिस्कशन करेंगे सबका निर्णय रहेगा उसके आधार पर निर्णय होगा तो ये राज्य पे चर्चा नहीं हो सकती सर पर आप कांग्रेस चीफ है आप कांग्रेस चीफ है आपके बड़े नेता पे सवाल उठाए जा रहे हैं और उसके बाद अरे पे मेरा पे का नाम आगे, मेरा इश्यू वो नहीं है मेरा इश्यू ये राष्ट्रीय लेवल पे क्या डिस्कशन है राष्ट्रीय लेवल पे हो उसमें हम लोगों ने डिस्कशन में जाना नहीं है देखो जो लोग संविधानिक व्यवस्था को नहीं मानते उन लोगों के बारे में मैं चर्चा करना नहीं चाहता हूं। ये महबूबा मुफ्ती बीजेपी के साथ तीन साल राज्य के मुख्यमंत्री जम्मू कश्मीर में बने रहे। तो आज बीजेपी के हिंदुत्व या कोई हिंदुत्व के नाम से देश में काम कर रहे हैं पार्टियां पॉलिटिकल पार्टियां कोई मुस्लिम के नाम से पॉलिटिकल पार्टियां काम कर रही है यह हमारा देश का संविधान नहीं कहता इस बात को कोई मान्यता नहीं है हमारे देश में आ, जो संविधान ने हमें दिया है एक पुरुष और एक महिला और इंसानियत ऐसे तीन हमें जातियां उसमें हमारे को दी गई है और उसी को इंसानियत को लेकर ही हमको काम करना है यही हमारा संविधान कहता है धर्म या राजनीति का एक अंश नहीं हो सकता ये कई बार हमने कांग्रेस की तरफ से भूमिका रखी है और वो कदापि चुनाव में धर्म जो लाते हैं सही में तो मैं आपको एक आपने सवाल किया तो इसलिए मैं आपका उसका जवाब एक अलग ढंग से देता हूं आपको याद होगा कि बाला साहब ठाकरे जी ने हिंदुत्व के नाम से उस समय में पोलराइजेशन करने का काम किया था और एक प्रकरण सुप्रीम कोर्ट तक तो गया तो माननीय सुप्रीम कोर्ट ने बाला साहब के छह साल के लिए उनके वोट के राइट भी कम कर दिए थे लेकिन आज देश में धड़ाले से बटेंगे तो कटेंगे धार्मिक पोलराइजेशन बड़े पैमाने में किया जाता है बाला साहब के समय में बाला साहब को जिस तरह से पनिशमेंट किया गया था उनका वोट कम उनका अधिकार निकाल दिया गया था तो भाजपा तो ये धड़ाले से कर रही है देश में पोलराइजेशन तो महबूबा मु, मुफ्ती हो या भाजपा हो या और कोई हिंदू मुस्लिम धर्म के नाम से नेतागिरी करने वाले लोग हो उसके बारे में माननीय सुप्रीम कोर्ट ने माननीय न्यायालय ने इसके ऊपर ध्यान देना चाहिए और इस तरह का पोलराइजेशन ये देश के डेमोक्रेटिक व्यवस्था के लिए घातक है और ये देश के लिए हानिकारक है और इसके तरफ अभी से ही ध्यान देने की जरूरत है और ऐसे कोई लोग बकवास करते हैं उसको समय के साथ रोकना चाहिए ये भूमिका कांग्रेस पार्टी की है समाजवादी तर्माजार, पार्टी क्या महाविकास नाराज बताए जा रहे हैं अबू को हम ढूंढ रहे हैं वो किधर है नाराज आपके सामने बोले है उसके बाद में वो दिखे ही नहीं है अब वो मिल जाए एक बार उनका एक एम एल मिलता है तो उसको पूछता हूँ किधर है तो अब वो आ रहे आ रहे करते हैं कहते एक बार मिलने दो बेड़गा तुमसे आहे महाराष्ट्र एकीकरण त्यांच्या त्यांच्या पक्षाचं काय मत असेल तो त्यांचं मत आहे ते आम्ही त्याच्यावरचं काही प्रतिक्रिया द्यायला त्यांच्या पक्षाशी बंधनकारक नाही बेळगाव काय म्हणलं आहे समितीचा महाराष्ट्र आहे त्यात मराठी माणसांना थांबवलं जाते थांबवलं जाते सत्ताधारी असं म्हणतात की तिथे कर्नाटकात काँग्रेसचं सरकार आहे आणि ते अन्याय करते हे भाषण बंद करा म्हणा तुमचं आणि फडणवीसांचं सरकार तिकडे भाजपचं सरकार आणि इकडे महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार होतं त्यावेळेस काय केलं त्यावेळेस काय केलं आता आरोप लावायला तुम्ही निघाला तिथं कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे पण तुमच्या सरकारमध्येही पण त्या ठिकाणी त्यावेळेस या ठिकाणी मराठी भाषिकवर अन्याय होत होता ना त्यावेळेस का चूप होते म्हणजे चितबी मेरी और पटबी मेरी भाजपनी आता ही भाषा बंद करावी आणि त्याच्यामुळे जे काही देशामध्ये घडतंय आहे केंद्र सरकार त्यांच्या ताब्यात आहे शक्तिशाली सरकार आहे मोदी हे तो मुमकिन नाही आहे मग का नाही करत तिथला तो वाद एकदा निवडला जाऊ शकत पण तसं करायचं नाही लोकांना भांडत ठेवायचं कधी धर्माच्या नावाने कधी सीमावादाच्या नावाने आणि त्याच्यावर राजकीय पोळ्या शेकायच्या हा भाजपचा धंदा आहे आणि ते करतात आज अभिनंदनाचा वर्ष ठराव होत असताना मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील अवर्ज तुमचा उल्लेख केलेला आहे तुम्ही संधी दिली म्हणून आज परिस्थिती निर्माण झालेली आहे बघा प्रत्येक लोक आपल्या आपल्या पद्धतीनं अर्थ लावतील त्याच्यामुळे मला आता त्याच्यावरची चर्चा नाही हे झालं आता दुसरं दुसरं सत्र पर्व सुरू झालेलं आहे म्हणून सत्ता पक्षाच्या जवळ जे काही आता सत्तेचा माज आहे त्याच्या भरोशावर ते राजकारण करायला निघालेलं आहे तर त्यांनी करावं पण त्यांना आम्ही आज एक भाषेत थोडस प्रेमाने समजवलेलं आहे फार काही मोठ्या भाषेत नाही समजवलं पण भविष्यात या सगळ्या प्रक्रिया पुढच्या काळात आल्यात आणि येणारच आहे आता तर सुरुवात झालेली आहे सुरुवात आहे भविष्यात आता पुढची लढाई लढू वाढलेले आहे महाराष्ट्रामध्ये असं नागपूरच नाही आता कुठं वाचलेलं आहे महाराष्ट्रामध्ये गैरकानुनी कामं मटका असेल ड्रग असेल हवे धंदे असतील हे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये चाललेल्या गेल्या अडीच वर्षापासून ही प्रक्रिया मोठ्या प्रमाणात आम्ही पाहतो आहे वारंवार विधानसभेत हे प्रश्न आम्ही उपस्थित केले सरकारकडे हप्ते येतात की काय चाललेलं आहे हे कळायला कारण नाही आणि म्हणून त्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री झालेत त्यांच्याकडून ज्या काही अपेक्षा आम्ही व्यक्त केल्या त्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था अवैध धंदे या सगळ्या गोष्टीवर वचप त्यांनी ठेवावा अशा अपेक्षा त्यांच्याकडून आम्ही व्यक्त केलेल्या आहेत आता सुरुवात आहे त्यामुळे आता पुढच्या काळात काय काय होतं त्यानंतर पाहू सरकारी पकडण्यासाठी जी घट आहे ती झालेली आहे मागच्या तुलनेमध्ये यावर्षी सोळा टक्क्यांनी घट झालेली त्यामुळे एकूणच सोळा टक्क्यांनी जरी घट झाली असेल तर सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये थोडी घट झाली असं तुम्ही म्हणताय जे आकडे येतात आहेत पण सरकारच्या दरबारातच भ्रष्टाचार वाढला नोटाच्या बॅगाच्या तिथं सापडल्या आता सरकारच कुंपणच खायला निघालं तर त्याच्यावरचा आकडा वाढला ना त्यामुळे आता व्यवस्था वेगळ्या पद्धतीनं झालेल्या लाचीच्या ज्या आणि भ्रष्टाचाराचं जे प्रकरण आहे ते याच मंत्रालयामध्येच सुरू झालेलं आहे मंत्र्यांच्या बंगल्यात सुरू झालेलं होतं आणि म्हणून ही आकडे दाखवले जातात खालच्या आहे हा त्याचा अर्थ नाहीपूर्वी सरसकट लाभ दिला जवळपास दोन कोटी अधिक अधिक लाभा परंतु आता छाननी होणार आहे होणार मग ते निकास निवडणुकीपूर्वी का नव्हते आता लाडक्या बहिणीमध्ये संतापाची लाट आहे की म्हणतात आम्हाला जर आता पंधराशे रुपये नाही दिले तर मग आधी कसे दिले होतं लिंकिंग होतं त्यांनाच मिळालं होतं आणि आता छाननी केल्यामुळे

एक एका लाडक्या भावासाठी महाराष्ट्र काम करणं लाडक्या बहिणीचं काम संपलं मतदानाच्या काळात आता एका लाडक्या भावासाठी काम केलं जाणार आहे तसा पहिला लाभार्थी मंत्रिमंडळातला आताच्या मंत्रिमंडळात आता जे तीन लोकांचं मंत्रिमंडळ झालं त्यातला पहिला लाभार्थी हे त्या शपथविधीच्या नंतरच जवळपास बेनामी एक हजार कोटीची संपत्ती त्याच्या जा नावान झाली तर एक लाभार्थी झाला आता लाडका ह मी मंत्रिमंडळातलं म्हटलंय एक भाऊ झाला एक हजार कोटीचा आणि ते भीम ना मी संपत्ती ते म्हणले माझी संपत्ती नाही आहे आता तो पहिला झाला आता आता लाडक्या बहिणीचं काम संपलं आता करू ना त्यांनी सांगितलं ना आज की आमच्या लाडक्या बहिणीमुळे आम्ही सत्तेत आलो आता करू ना पुढे आहे ना पुष्कळ खेळ सग गोष्टी प्राप्त करो तुम्हें घाईजो गलत हम बात है शुरुआत है सर, हाँ। वो हो गया ना उसका सवाल का लिए हिं, हिंदी अलायस का हेड करेगी वो क्या चल रहा है सुलेजी ने पैक कर रही है ममता बनर्जी को ममता बनर्जी बोल रहे हिंदी ब्लॉक चला नहीं पा रहे कांग्रेस देखो ये नेशनल लेवल का इशू है इंडिया अलायंस का जो इश्यू है वो नेशनल लेवल का है स्टेट लेवल पे इंडिया अलायंस नहीं हमारा एम भी है तो इंडिया अलायंस का जो भी डिसीजन होगा वो दिल्ली में होगा वो यहां नहीं होगा और इसलिए मैं राज्य की राज्य के राज्य से वहां के जो विषयों के ऊपर मैंने कुछ कॉमेंट करना ही गलत होगा अरे भाई मैंने मैंने अब वो यहाँ के नेता है अभी वो दिल्ली के नेता नहीं है रईस से वो होने दोनों उनका डिसीजन